त्यांना तपास करता त्याचं कुठं कनेक्शन आहे का ते तपास करणे त्या अनुषंगाने त्यांना पोलीस कोठडीची आवश्यकता आहे असा त्यांचा युक्तिवाद होता परंतु बेसिकली आमच्या पक्षघरात असं म्हणणं होतं की या प्रकरणाशी त्यांचा कुठलाही संबंध नाही आहे त्यांची या प्रकरणात अटक केलेली जी आहे ती बेकायदेशीर आहे चौदा तारखेचा पूर्वीचा जर पूर्ण एकंदर आमच्या पक्षघराचं असं म्हणणं होतं की चौदा तारखेच्या पूर्वीचा जर एकंदर सिनेरिओ पाहिला त्या प्रकरणातले जे काही आरोपी अटक करून कोर्टासमोर हजर केली त्यांच्या तपासामध्ये त्यांचा रोल कुठेही दिसून येत नाही त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये खाली अटक करण्यात आलेली फक्त मीडिया प्रेशर खाली अटक करण्यात आलेली आहे त्यांची अटक बेकायदेशीर त्याच्यामुळे त्यांना न्यायालयीन कुठली देण्यात येईल असं स्टँड होत ओके पण या प्रकरणात आयोनची बाजू ही होती की सीडीआर सगळ्यात महत्वाचं आहेत कारण फोन कॉल झालेत आणि त्याच्यावरून खंडणीचं कॉन्व्हर्सेशन आहेत जर ते सीज केले असतील तर नऊ तारखेला ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशी दुपारी तीन ते सहा या दरम्यान तुमचा क्लायंट नाही म्हणजेच आता आरोपी जे बाकी फोन झाले असं काही आयोन कोर्टासमोर नाही आलं म्हणलं नुसार किंवा याच वेळेला त्याचे फोन कॉल झाले असं हे असा कुठलाही न्यायालयासमोर झालेला नाही सीडीआरच्या अनुषंगाने त्यांना तपास करायचा आहे कॉल झाले किंवा कसे याची त्यांना तपासणी करायची आहे त्याच्यासाठी त्यांना कोठडीची आवश्यकता आहे असा विषय कोर्टासमोर पाठी दुसरा एक महत्वाचा सगळ्यामध्ये भेशबी मालमत्ता किंवा संपत्ती सगळ्या गोष्टी असताना मग तुम्ही नक्की सात दिवसांच्या याला कशा पद्धतीने विरोध केला बेसिकली कस्टडीचीच आवश्यकता नव्हती हा स्टँड होता आमचा त्यांच्यासोबत म्हणजे मुळामध्ये ही सात दिवसाची कस्टडी जी दिलेली आहे त्याची आवश्यकताच नाही कारण ऑलरेडी आम्ही पंधरा दिवस त्याच तपासी अधिकाऱ्याच्या कस्टडीमध्ये होतो ना पुन्हा जरी वेगळा असेल तर तुम्ही त्याचा तपास करू शकत होता हा स्टँड होता पण तुम्ही म्हणजे कालही मी डिफेन्स या सगळ्यातला पाहिला की तुमचं म्हणणं वारंवार तेच ग्राउंड दिले जातात सीआय कस्टडी घेण्यासाठी पण मग यातला जो मालमत्तेच्या संदर्भातला विषय असेल किंवा सीडीआरचा विषय असेल आता याच्या आधीपेक्षा वेगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या त्याच्यावर तो खटला उभा राहू शकतो कदाचित सांगता येत नाही मालमत्तेच्या संदर्भातला जो विषय आहे मालमत्ता कुणाची आहे कुठे आहे हे भेटू शकतो आरोपीची आवश्यकता नाही तुम्ही सेतू शिव देवजा ये शिव जा तुमचा सात बारा तुमचं तुमच्या करतात कळतात त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेगळ्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता नाही देशात भारतामधली प्रत्येकाची जी प्रॉपर्टी आहे त्या क्लिकवर सगळ्याला समजू शकते न्यायाधीशांनी काही प्रश्न उपस्थित केले होते कुठल्याही प्रश्नाला उपस्थित केला सगळ्यामध्ये महत्वाचं असं आहे की संपत्तीचा हा मुद्दा आता क्लिअर झाला तुम्ही सांगितलं पण एक आणखी आरोपी सापडायचा किंवा यांचे समोरासमोर बसून होणारे इंटरोगेशन असतील त्यांना त्यातले तपासातले ते असतील आणि एका स्पेसिफिक म्हणजे समजा आपण असं म्हणू की अकरा तारखेची जी एफ आय आर खंडणीची ज्या तुमच्या क्लायंटचं नाव आहे तिचा नऊ तारखेची असलेल्या लिंक या जे इंटरलिंक लिंक करायचं त्याला बफरिंग टाइम लागतो आणि म्हणून ती कस्टडी गरजेची असं म्हटलं नाही नाही असं कुठलाही त्यांचा संदर्भ नाही किंवा तसा त्यांनी युक्तिवादही केलेला नाही मुळामध्ये हा गुन्हा वेगळा आहे हा गुन्हा वेगळा आहे बेसिकली जे आमच्या पक्षकाराचं म्हणणं आहे न्यायालयासमोर त्याची जी भूमिका आहे की सहाशे आडवती खंडकरणाचा हा जो गुन्हा आहे खंचालीचा तो डिफरंट आहे आणि सहाशे सो सभवती दोन हजार चोवीस हा जो गुन्हा आहे तो वापहरण आणि गुणाचा हा टोटली डिफरंट आहे त्याचा आणि ह्याचा इंटरनेट कुठंच कनेक्शन नाही किंवा तसं तपासात कुठं आलेलं नाही असं आमच्या पक्षकाराचं म्हणणं आहे ही तुमची बाजू झाली पण आयो ज्याला आयो काय म्हणतील आज बेसिकली ह्यांचं जे म्हणणं आहे न्यायालयासमोर ते बेसिकली तुम्हाला सांगतो ओके ओके पण या म्हणजे खुनाचं मूळ हे त्या खंडणीच्या प्रकरणात अशा पद्धतीने असा कुठला युक्तिवाद सरकार पक्षाकडनं किंवा पोलिसांकडनं झालेला नाही